मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे, तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे आणि घरकुलच्या हप्त्यासाठी तुमच्या घरकुलपर्यंत इंजिनियरसुद्धा आलेला आहे आणि इंजिनियरने तुमच्या घरकुलचा फोटो काढूनसुद्धा घेतलेला आहे. पण तुमच्या घरकुलचा ऑनलाईन इन्स्पेक्शन झालेलं आहे का हे तुम्हाला कळत नसेल, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. तुम्हाला घरबसल्या तुमच्या घरकुलचं इन्स्पेक्शन झालेलं आहे का हे घरबसल्या तुम्हाला पाहता येतं. इन्स्पेक्शन ऑनलाईन झालेलं असेल तरच मित्रांनो घरकुलचा हा हप्ता जमा केला जातो. भले इंजिनियर येऊन तुमच्या घरकुलचा फोटो काढून फक्त गेला तर हप्ता येईल असं नाही. जेव्हा तो इंजिनियर तुमच्या घरकुलचा फोटो काढून इन्स्पेक्शन करतो, म्हणजेच ऑनलाईन इन्स्पेक्शन डेट अपडेट होते, तेव्हाच तुमच्या घरकुलचा हप्ता हा जमा केला जातो. तर तुम्ही इथे एक स्क्रीनशॉट पाहू शकताय. कालची अठरा तारीख आहे, अठरा तारखेलाच एक इन्स्पेक्शन झालेलं आहे. इथे डेट अपडेट होते आणि ही डेट अपडेट झाल्याच्या नंतरच तुम्हाला पुढील हप्ता हा तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा केला जातो. आता ही इन्स्पेक्शन डेट जर तुमच्या घरकुलचा फोटो जर इंजिनियर काढून गेला असेल तर इन्स्पेक्शन डेट ऑनलाईन अपडेट झालेली आहे का हे कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये ए टू झेड प्रोसेस पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्टली आपण ती प्रोसेस पाहूयात. प्रोसेस पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे आवास शॉपमध्ये इथे रिपोर्ट नावाने ऑप्शन आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये तुम्हाला तुमचं राज्य, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, फायनान्शियल इयर आणि योजना ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात पहिलं सगळी डिटेल भरून घेतोय. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि स्कीम म्हणजेच योजना, प्रधानमंत्री आवास योजना हे सिलेक्ट केलेलं आहे. हे सिलेक्ट केल्याच्या नंतर हा जो कॅप्चा आहे यामध्ये या बॉक्समध्ये त्याचं उत्तर टाकलेलं आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मी थोडंसं खाली येतोय. इथे पाहू शकता आता मी खाली आलो आहे मित्रांनो. खाली आल्याच्या नंतर इथे बेनिफिशरी डिटेलमध्ये बेनिफिशरीचं नाव असणार आहे, त्यानंतर इथे जॉब कार्ड नंबरसुद्धा असणार आहे. आता आपल्याला इन्स्पेक्शन डेट अपडेट झालेली आहे का हे पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे साईडला यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी साईडला आलो आहे. आता साईडला आल्याच्या नंतर मित्रांनो फायनान्शियल डिटेलमध्ये इथे तुम्ही पाहू शकता इन्स्पेक्शन डेट, यामध्ये मित्रांनो इकडे तुमचं नाव असणार आहे. तुमच्या नावाच्या समोरच इथे इन्स्पेक्शन डेटमध्ये तुम्ही पाहू शकताय ती डेट इथे अपडेट झालेली असणार आहे. जर इंजिनियर मित्रांनो तुमच्या घरचा फोटो आज काढून गेला तर तुम्ही उद्या चेक करू शकता ऑनलाईन इन्स्पेक्शन डेट हे अपडेट झालेली आहे का, इथे ती डेट दाखवली जाणार आहे. इथे अठरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजेच कालचीच इन्स्पेक्शन डेट ही अपडेट झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्या घरकुलचा फोटो काढल्याच्या नंतर इन्स्पेक्शन डेट हे ऑनलाईन अपडेट झालेली आहे का हे अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या पाहू शकता.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलेलं आहे. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये जो फोटो इंजिनियरने काढलेला आहे तो फोटो अपलोड झालेला आहे का, तो अपलोड झालेला फोटो कसा पाहायचा याच्यावरती सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.